चला तर मंडळी, राम राम. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये. तुम्ही आज मला असं बघून विचार करता असाल, रतन महाराज मंदिरात आणि पट्टा लावून कसं काय? तर याचं महत्त्वाचं कारण आणि पट्ट्याचं नेमकं कारण काय आहे तर तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आपल्या लामजना नगरीमध्ये, थांबा, दुरी लावली इथं मार्कआउट. आता विचार करत असता दुरी कुठली आली, तर आज सकाळपासून आपल्या लामजना हनुमान मंदिर या ठिकाणी आपल्या औसा तालुक्याचे आमदार जे आहेत त्यांच्यातर्फे, अभिमन्यू पवार साहेब यांच्यातर्फे जे सभागृह आपल्या हनुमान मंदिरासमोरील मंजूर झालं होतं, त्याच कामाला आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आज सर्व मार्कावरती टाकून तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी याकडे पूजन झालेलं आहे आणि जे सी बीचं काम चालू आहे. तुम्ही सर्वजण पाहून आता ज्या ठिकाणी सर्व गावचे सन्मानित सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सर्व अध्यक्ष असतील, कमिटीचे सर्व उपाध्यक्ष बालू पाटील, ते सर्व म्हणजे असे जे काय होते माणसं, त्यांच्या सर्वांच्या समोर या ठिकाणी पूजन भूमिपूजन करून सुंदर असं सभागृहाला आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि आज सुंदर असा दिवस लामजना नगरीसाठी म्हणजे हनुमान मंदिरासाठी अं, म्हणायचं, कारण आजच्या दिवसालाच आपल्या या ठिकाणी वार शनिवार शुभमुहूर्त, आज आरतीनं आजच या ठिकाणी कार्यक्रमाला म्हणजे आपल्या जी सभागृहाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. चला, असा छोटासा व्हिडिओ सांगा म्हणून पूजन ते झालेलं आहे मित्रांनो. पूजन कसं झालं आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओमध्ये. चला, राम राम.